मित्रांनो, आज आपण नाशिक-दहानू रेल्वे प्रकल्पाचा प्रवास करणार आहोत. असा प्रकल्प जो महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका निभावू शकतो. नाशिकच्या समृद्ध सांस्कृतिक वारशापासून ते डहाणूच्या समुद्र किनाऱ्यापर्यंत या रेल्वेमुळे कसा बदल घडणार आहे हे शेवटपर्यंत पाहून जाणून घ्या, कारण या प्रवासाचा अखेरचा भाग सर्वात मजेशीर आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. या प्रकल्पाचा परिचय आणि इतिहास. मित्रांनो, नाशिकचा इतिहास अनेक शतकांचा आहे. त्र्यंबकेश्वर, पंचवटी आणि कुंभमेळ्यासारख्या महोत्सवांसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. दुसरीकडे डहाणू, जिथे शांत समुद्रकिनारे, सुंदर नारळीच्या बागा आणि ताज्या फळांचे उत्पादन आहे. पण या दोन शहरांना जोडणाऱ्या एका सुलभ मार्गाची गरज खूप वर्षापासून वाट पाहिली जात होती. महाराष्ट्राच्या विकासाच्या इतिहासामध्ये हे रेल्वे मार्ग नवीन अध्याय लिहिणार आहेत. फक्त स्थानिकांसाठीच नाही तर इतर राज्यांमधील पर्यटकांसाठी सुद्धा हा एक सोयीचा मार्ग ठरणार आहे. सध्याचे प्रवासाचे आव्हान. सध्या नाशिक ते डहाणू प्रवास करायचा झाला तर अनेक वळणांचे आणि लांबचे मार्ग निवडावे लागतात. कधीकधी तर सात ते आठ तासांचा प्रवास होतो. त्यात वाहनांचे आणि रस्त्यांचे त्रास वेगळेच. पण हा नवीन रेल्वे प्रकल्प नाशिक आणि डहाणूच्या लोकांना थेट जोडणार असल्यामुळे वेळेची आणि पैशाची मोठी बचत होईल. या प्रवासामध्ये गाडीतून भेटणाऱ्या गावांचे सुंदर दृश्य अनुभवता येणार आहेत. नाशिकचे प्रसिद्ध देखावे बघता येणार आहेत. त्याचसोबत डहाणूच्या समुद्राच्या हवेची शीतलता अनुभवता येणार आहे. हा प्रवास नुसता प्रवास राहणार नाही तर विशेष अनुभव होईल. प्रकल्पाची माहिती. हा रेल्वे मार्ग जवळपास शंभर किलोमीटर लांब आहे. हा रेल्वे मार्ग वांगाव आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणांमधून जातो. प्रकल्पासाठी रेल्वे मंत्रालयाने अडीच कोटीचं बजेट मंजूर केलंय. हे बजेट फक्त प्रारंभिक सर्वेसाठी वापरलं जाणार आहे. हा सर्वे भूगोल, पर्यावरण आणि स्थानिकांना कोणकोणते फायदे मिळू शकतील याचा अंदाज घेईल. त्यानंतर येणाऱ्या काही वर्षात बांधकाम सुरू होईल. लोकल उद्योगांना फायदे. मित्रांनो, या प्रकल्पामुळे डहाणूमधील शेतकऱ्यांना नाशिकच्या बाजारामध्ये ताज्या फळांची विक्री सोपी होईल, तर नाशिकचे औद्योगिक उत्पादन सुद्धा डहाणूसारख्या बाजारामध्ये सहज पोहोचू शकेल. या रेल्वेमुळे उद्योगांना नवीन संधी मिळतील, स्थानिकांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. बांधकाम काळामध्ये हजारो कामगारांना रोजगार मिळेल. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था सुद्धा मजबूत होईल. पर्यटन वाढवण्याची सुवर्णसंधी. मित्रांनो, नाशिकच्या पवित्र स्थळांसाठी, त्र्यंबकेश्वरच्या ज्योतिर्लिंगांसाठी आणि पंचवटीसारख्या ऐतिहासिक ठिकाणांसाठी हा रेल्वे मार्ग म्हणजे पर्यटनामध्ये सुवर्णसंधी ठरणार आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या ठिकाणांना भेट देतात. आता ही सर्व ठिकाणे एकाच रेल्वे मार्गाने सोयीस्करपणे पाहता येणार असल्यामुळे अधिक पर्यटकांचा ओघ होईल. तसंच डहाणूमधील समुद्रकिनारे आणि ताज्या फळांच्या बागासुद्धा अधिक पर्यटकांना आकर्षित करतील. पर्यटन वाढल्यामुळे स्थानिकांना हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि गाईड सर्व्हिसेस यामध्ये नोकरीच्या संधी मिळतील. पर्यावरणाच्या दृष्टीने विचार. मित्रांनो, हा प्रकल्प राबवताना पर्यावरणाचा सुद्धा विचार केला जाणार आहे. रेल्वे मार्ग ज्या ठिकाणातून जाणार आहे त्या ठिकाणच्या जंगलांची, निसर्गाची आणि जैवविविधतेची काळजी घेतली जाईल.
भविष्याच्या संधी. हा प्रकल्प फक्त नाशिक डहाणू रेल्वे मार्गापुरता मर्यादित नाही, तर भविष्यात हा मार्ग इतर ठिकाणांशी जोडण्याचा विचारही करता येईल, ज्यामुळे महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यांना सुद्धा विकासाची आणि प्रवासाची नवीन दालने खुली होतील. आणि इतक्या सोयीमुळे महाराष्ट्राचं पर्यटन आणखी वाढू शकेल, जे इथल्या विकासाच्या गतीला वाढवेल. तर हा आहे नाशिक डहाणू रेल्वे प्रकल्प, एक सुंदर प्रवास जिथे प्रगतीचा हरित कळा आपल्या सोबत आहे. महाराष्ट्राच्या भविष्याचं स्वप्न या रेल्वे मार्गावरून आकार घेत आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल करणारा हा प्रकल्प तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.